असं म्हणतात की राजगड कधी तुम्हाला नाराज करत नाही. आता आम्ही अर्धा गड जवळपास चढलो आणि मामा भेटले. मामाने अचानक ताईला विचारलं, तुम्हाला पोवाडा येतो का? ताईने नाही म्हटलं आणि मामानी पोवाडा गाऊन दाखवला. आमच्यासोबत आज शाहीर आहेत आणि आम-, आमच्या मनात असं होतं की आम्ही शाहिरांचा पोवाडा आज रात्री ऐकणार, पण, अं, म्हणजे हे असं अचंबित करणार की मध्येच आम्हाला आज पोवाडा ऐकायला भेटला. तर म्हणतात की राजगड कोणाला नाराज करत नाही, तर आम्हाला जे राजगडाने द्यायला सुरुवात केली ती इथूनच सुरुवात केली आहे. धन्यवाद मामा.
हा, पहिली पायरी. हा, त्या दिवशी राजेंद्रवारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतारी, जू बाळा जू जू रे जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदेरी, केली आरास नाना हे परी, नाहू गाली ती दाशी सुंदरी, जू बाळा जू जू रे जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, उठा बायानू शिंटावडा वाटा, आयवनारीचा पदर लुटा, जू बाळा जू जू रे जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभेन सरदार, जू बाळा जू जू रे जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली, जू बाळा जू जू रे जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडीक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपळी टिळा, जू बाळा जू जू रे जू जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जलामला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जू बाळा जू जू रे जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पटा, जू बाळा जू जू रे जू जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैशा गुंपिल्या मोत्यानी तारा, त्याच्या सुरपाचा परकास सारा, जू बाळा जू जू रे जू जू. दहाव्या दिवशी करुणी जिन्ना, निळ्या गोडीला रेशमी झुला, फोटो काढावा वरती वैसून, जू बाळा जू जू रे जू जू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून सैनापत बाळाला दंग, पाची हत्यार राजाच्या संग, जू बाळा जू जू रे जू जू. बाराव्या दिवशी बोलावला माळी, त्याच्या हातानं लावल्या केळी, नाऊ शिवाजी व ऐका मंडळी, जू बाळा जू जू रे जू जू. महाराष्ट्राचे वहिवाव गेले, काळ कसा फिरला, काळ कसा फिरला, जागता रेखता प्रभू शिवाजी कैलासाला गेला, जागता रेखता प्रभू शिवाजी कैलासाला गेला. धन्य धन्य जिजाबाई माऊली भाग्याची माता, धन्य धन्य जिजाबाई मावली भाग्याची माता, शिवरायांना जन्म देवनी जनताली रक्षा, शिवरायांना जन्म देवनी जनताली रक्षा. सनदिन भवरी अवतारलं तानाजी, सनदिन भवरी अवतारले तानाजी, देशाचे अभिमान झाल्यात शिवाजी, देशाचे अभिमान झाल्यात शिवाजी. राष्ट्रासाठी लग्न मोडिले पुत्र राईबाचे, पुत्र राईबाचे, नवखंडामध्ये नाव राखील इंद्र मराठ्यांचे, नवखंडामध्ये नाव राखील इंद्र मराठ्यांचे. मग आज म्हणा वीस बावीस वर्षे झाली इथे मी.
तुम्ही इकडेच असता वीस बावीस वर्ष?
हा, शनिवार रविवार.
शनिवार रविवार.
हा, गावच आमचं पाली गावच राजवाडा आहे ना आमच्या गावात, महाराणी साहेबांची समाधी आहे.
आणि राहायला कुठे? हा, तुमचं नाव काय दादा?
हा हा, दत्तू दर्डिगे.
नाव तुमचं? दत्तू दर्डी.
हा,
या मामांकडून आता मी ताक घेतलंय आणि एवढं जबरदस्त आहे, म्हणजे ताक असं म्हणतात ना, जे इंद्राला पण नाही मिळालं असं अमृत आहे, आणि ते आम्हाला त्या राजगडाच्या पायरीवर मामाने दिलंय. तर कधी या राजगडला ना तर इथे विकत घ्या. मामा ताकासोबत बऱ्याचशा गप्पा पण सांगतात तुम्हाला, राजगडाच्या सांगतील, खालच्या सांगतील, तर त्या पण फ्री आहेत ताकासोबत, तर त्या पण घ्या. मामा धन्यवाद, खरंच आम्हाला खूप बरं वाटलं.
धन्यवाद भाऊ, बरं वाटलं भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.